मुलीचे लग्न दुसरीकडे का लावले या कारणावरून दोघांनी घरात घुसून दोन महिलांना काठीने मारहाण केली. ही घटना दिनांक 26 रोजी दुपारी 2 वाजता मिरज तालुक्यातील तुंग येथील वसंतनगर येथे घडली. या प्रकरणी फिर्यादी सरिता विलास जाधव, वयवर्ष 49, राहणार वसंतनगर तुंग आणि त्यांच्या सासूबाई सोनाबाई बाबुराव जाधव या दोघी जखमी झालेल्या आहेत. ग्रामीण पोलिसांनी संशयित गणेश पाटील आणि शरद अशोक पाटील, राहणार तुंग यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. घटनेची हकीकत अशी आहे की फिर्यादी सरिता जाधव आणि त्यांच्या सासू सोनाबाई जाधव या दोघीजणी घरात असताना संशयित गणेश पाटील आणि त्याचा साथीदार शरद पाटील घरात आले आणि फिर्यादी सरिता यांना तुझ्या मुलीचं लग्न दुसरीकडे का लावलं या कारणावरून वाद घातला. शिवीगाळ करून त्यांना काठीनं मारहाण केली. भांडण सोडवण्यासाठी सासू सोनाबाई गेल्या असता त्यांनाही काठीनं मारहाण करण्यात आली. ते तसेच दोघे संशयित धमकी देऊन तेथून निघून गेल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.